तर यानंतरची बातमी आहे, चांदवडमधून निर्यात बंदी केलेल्यांना मतदान करणार नाही. चांदवडमध्ये शेतकऱ्यांकडून मतदान बंदीचे फलक लागले आहेत. निर्यात बंदी केलेल्यांना मतदान करणार नाही असं आता शेतकऱ्यांकडून म्हटलं जात आहे. मतदान बंदीचे फलक देखील चांदवडमध्ये लावण्यात आले आहेत. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी, पाहूयात.
गेल्या एक महिन्यापासून जी निर्यात बंदी झाली त्यामुळं चांदवड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये प्रहार संघटनेकडून प्रत्येक शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्यात येत असून मतदानावर बहिष्कार करण्यात येणार असून या संदर्भात आपल्याशी काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
काही कारण नसताना कांद्याची निर्यात बंदी करण्याची ही बावीसावी तेविसावी वेळ सरकारची. काय कारण होतं, एका ट्रॅक्टरमध्ये आता सत्तर हजार रुपयाचं नुकसान झालंय. हा वार्षिक इन्कम आहे, हा काही मासिक इन्कम नाहीये शेतकऱ्याचा. शेतकऱ्यांच्या या गोष्टी लक्षात आल्या आहे का बुवा हे नुकसान एका चुकीच्या निर्णयामुळे झाले, एका चुकीच्या सर्वेक्षणामुळे झाले. मग जर हे चुकी वारंवार करत असेल तर जर आमचं नुकसान भरून देणार नाही तोपर्यंत, किंवा जर यांनी काहीच नाही केलं तर मतदानामधून आम्ही सरकारचं नुकसान करणार. हा हा एक महत्त्वाचा इशारा प्रत्येक गाव देत आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव हा इशारा जगणार आहे. याचे सूचक वक्तव्य या बॅनर्सवरती लिहिले आहे. ज्यांनी केली शेतमालाची निर्यात बंदी त्यांनाच आता मतदान बंदी. म्हणजे आम्ही कुठल्याही सरकारची काळजी घेणार नाही तोपर्यंत जोपर्यंत सरकार आमची काळजी घेणार नाही.
सरकारनं शेतकऱ्याचा कुठंतरी विचार केला पाहिजे, कारण एका रात्रीमध्ये तुम्ही शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान करून टाकलं का आज शेतकऱ्यांचे विवाहित जे ठरलेले विवाह आहे ते विवाह नाविलाजास्तव काही लोकांना पुढं ढकलावे लागले, काही लोकांचं पूर्ण अर्थकारण बिघडलं.
आता तरी सरकारला जाग यावी अशी या शेतकऱ्यांची भावना आहे. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, चांदवड, राहुल.